आई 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 च्या गावांतर नेरळचा माथेरान घाट चढणार आहोत. तर तिकडून आपण जाणार आहोत कडेवरच्या गणपतीला. मी आधीच सांगते तुम्हाला, या काय मला रिॲक्शन देत नाही काय नाही. चला बाबा टाटा, या तुम्ही आरामान. सुषमांजली, हे सुषमांजली, मला जाऊन दे पुढं. तर तुझ्या मागं मागं काय करू मी? मला नाही तुझ्यात इंटरेस्ट. हे काय रे भाई, तू लाईक नाही करत व्हिडिओला? हा तुला कसला भाव चढला एवढा? कर ना भाई लाईक. हा एकच बटन तर दाबायची तुला. इकडं सुका आहे म्हणजे इथं पाऊस नाही पडलाय, नाही पडून गेलाय वाटतं. हे काय बाजूला ओलाय, काय यारायस काय रे तू? गायकवाड बंधू एकदम रुबाबा नाहीत. हे बघा, यो बघा भाषा, गावचं भाष्य बघा, गावचं भाषा नुसती बरोबर चालू आहे माझी. थोडा ऍडजस्ट करून घ्या भावांनो, तुमचा भाव असाच आहे. ए भाई तुला काय कळतंय का? त्या आईला कधी पण पडतंय तू. आता उन्हान पाऊस पडतंय म्हणजे रेम्बो आहे ना, रेम्बो रेम्बो म्हणजे येईन ना. बेकार पाऊस आहे जाम, कधी पण येतंय मधी मधी ना. तर स्वागत आहे तुमचं परत एका नवीन मोटो ब्लॉगमध्ये, तोही मराठीत. आणि आपण ट्राय करू एक आगरी भाषा. आगरी भाषा ही पर्सनली मला जरा जास्त आवडते. ओ my God. आणि भाषा ती ऐकायला भारी वाटते. मला काय एवढी बोलता येत नाही, मी तरी ट्राय करीन भावांनो. भावांनो मी ट्राय करतोय. हा फ्लो मध्ये काही चुकीचं बिकीचं बोललो तर ऍडजस्ट करून घ्या, समजून घ्या आपले भाईला, तुमचाच भाई आहे भाई. हा तर चला, आपला प्रवास सुरू झालेला आहे एकदम असा मस्त. पाऊस पडून गेला म्हणून मी थोडं थांबलो तिकडं. त्या एका ह्याच्या खाली थांबलोय मी, कसे ते बोलतात त्या शेड खाली. तिथंशी मी कॅमेरा सेटअप करत होतो. कॅमेरा सेटअप करायला मला एवढा टाइम गेला नाही तर आई शपथ सांगतो की त्या फिटच नव्हता होत. फिट केला मी कसं तरी ना, निघलो. आता पाऊस थांबलाय आणि मी आता निघालोय आपल्या चांगल्या अशा आवडत्या आईच्या गावांतर. थोडा खड्डा. हा हा हा. तर प्रवासाला सुरुवात झालेली आहे चांगली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आपल्या बाप्पाचा गणपती बाप्पा मोरया करून आपण प्रवासाला सुरुवात केली आहे. ये बाबा, हे पाऊस पडून गेला की जाम भीती वाटते रस्त्यावर गाडी चालवायला. आणि वरतून आपण स्कूटी आणली. आपण आपल्या प्रेमाला जरा आज आराम दिलाय. आपण आणले आपल्या जुन्या गाडीला, म्हणजे जुनी नाही, जुनं ते सोनं असतं, तुम्हाला माहिती आहे भाई. त्या बाईना पण ब्रेक मारला जाम फाटतंय याच्यात पावसाळ्यात ओल्या रस्त्यावर. आणि मी अचानक निघालोय भावांनो, असा काही प्लॅन नव्हता माझा. मी घरी मस्त जेवलो बिवलो, मस्त साबुदाण्याची खिचडी खाऊन आलोय मी आज. कसा मग आईचा उपवास होता ना, तर कसा जरा खिचडी बिचडी खाऊन आलो.
बाकी काही विषय नाही भावांनो. हा, बाकी तुम्ही व्हिडिओला आपले लाईक नसेल केला तर लाईक करून टाका, आधीच सांगतोय मी. हा काय इथं घुसतंय वॅगनरवाला. जरा मस्त वाटतंय, पाऊस पडून गेलाय, गारवा गारवा झालाय न. काय सांगू तुम्हाला मी आता. आता मला वाटतं ह्यो पुढं उभा आहे बघा, तो आपल्याकडे लिफ्ट मागणार आहे असं वाटतंय मला. सर मला तरी असं वाटतंय तो लिफ्ट मागणार आहे. नाही मागितली तर बरं होईल, आणि मागितली तरी देऊन टाकू आपण, काय विषय नाही एवढा. काय बोलता? नाही तो बघत होता लिफ्टसाठी, पण जाऊ दे, त्याने हात दाखवला असता ना मी नक्की त्याला 100% लिफ्ट दिली असती. कुठं जायचं त्याला सोडला असता त्या रस्त्यात, पण त्याने हातच नाही दाखवला. भाईने डेअरिंगच नाही केली तर मी काय करू आता. ये हंबा हंबा आली, हंबा, ये हंबा, काय ग हंबा. ते अँगलचं मला कसं माहीत नाही आता मित्रांनो, पण तुम्ही कसा ऍडजस्ट करा. आता तुम्ही मागचा ब्लॉग तर बघितला असेल, त्या ब्लॉगला पण नाव मग त्यात दिलाय मी नाव. त्या बघा अँगल त्यात डायरेक्ट खराब, डायरेक्ट वाट लावून टाकली त्या अँगलनी. आणि बरं झालं आम्ही त्या दिवशी तिकडं लांब गेलो नाही. त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगितलंय, तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला समजेल त्या. आता तर मी चाललोय आणि आता तर जाऊनच राहणार ना, तिकडं मी येऊनच दर्शन घेऊनच येणार आज. बघा नाही, या अँगलचं काय माहिती नाही बाबा. चांगला येऊ दे देवा बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. या खड्ड्यामुळं नको गेलाय खड्ड्यांनी. काय बोलायचं आता, काय च्या गावांत बाईनं. बघा ते काय रस्ते, ऑफ रोडिंग इथं, off roading main off roading इथं आहे भावांनो. त्या लडाख बिदाखला नका जाऊ. हे बघा ऑफ रोडिंग, ये थापाक फक्त गाडी आहे ना इथं. या आईच्या गावांत हे बघा काट ऑफ रोडिंग. या आईच्या गावात इकडं हिमालयन गाडीच चांगली वाटेल मला तर वाटतं. या रपारप यायची घेऊन सुसाट एकदम, काय तुम्हाला फीलच होणार नाही. हे बघा हे काय खड्डे ते रस्ते. हा त्या आईला लडाखला जाण्यापेक्षा मी तर बोलीन इथं या भावांनो, आपली ऑफ रोडिंग इथंच करू. बादशावाली काम चालू आहे, पावसाळ्यातच कामं चालू होतात भावांनो. बघा लक्षात ठेवा, या गावांत या रोडच्या नको केलाय त्या रोडनी. सोनू तुझ्यावर पिरीम जायला, लपून छापून मला ये ग भेटाय. अग बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय. अग बोरीला बोर टिपलाय, बोरी तुला बघून म्या टिपलाय. मिरची हिरवा देत आठवण आली तर मला तू भेट, आठवण आली तर मला तू भेट, लाल मिरची ना हिरवा दे, आठवण आली तर मला तू भेट. तुझ्यासाठीच जीव झुरताय का परी, तुझ्यासाठीच जीव झुरताय. अरे बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय. आई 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 आईच्या गावान तर लाराच माझे सोन बाबरी एवढा नखरा करतस काय? मी काय बोलताय ऐकून जे तुझे ध्याना नाही येतय काय? गावान बवाल झालाय, ई बवाल झालाय, बवाल झालाय, लफर दोघांचा खराब करावचा नाही, करावचा नाही, करावचा नाही नावाज बाबाचा. ना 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 ऐ, ता ना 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 रा का ता का तो. आज बाबासनी पसंत गेली मला लवर ती बीजाची, होणार हाय ती माझी नवरी, तुला ग काय माहिती. तर मित्रांनो, आता मी पोचल्या वांगणी स्टेशनला. Vangani the heart of nature तुम्हाला माहीतच असेल. वांगणीवरून आपण जाणार आहोत शेलूला. शेलूच्या पुढं डायरेक्ट नेरळला, नेरळवरून आपण नेरळचा माथेरान घाट चढणार आहोत. तर तिकडून आपण जाणार आहोत कडेवरच्या गणपतीला. मी आधीच सांगतोय तुम्हाला, कारण आपले तिकडचे जाम ब्लॉग झालेत, तुम्हाला माहीतच असतील. पहिला ब्लॉग आपला तिकडचाच आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आपली सुरुवात तिकडून झाली ती भावांनो. ही त्यांना कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय मला. आपलीच पोरं आहेत वाटतंय ती जिममधली, असं वाटतंय मला. भजीपाव खातं ते मस्त पावसाचा आनंद घेत गरमागरम. काय माहिती आता यांना या टायमाला गरमागरम भेटल्या असतील की नाही. मी जेव्हा जात आहे तेव्हा मला थंडच भेटतंय सगळा. मला तर वाटतंय भावांनो, हे बघा समोरच्या इकोमध्ये हे बघ रायडर गेला बघा, या बाईनं छपरी रायडर. नाही हे बघा या इकोमध्ये जाम पोरं आहेत. मला तर वाटतं पिकनिकला चाललेन. हा पिकनिकला चाललेन वाटतं मस्त नेरळ माथेरानला. बघून घ्या, लक्षात ठेवा. हा मजा का. मला तर वाटतंय मला यांच्या पुढे जायला पाहिजे. या काय मला रिॲक्शन देत नाही काय नाही. चला बाबा टाटा, या तुम्ही आरामात, मी जातोय पुढं. आता या ट्रकवाल्याला पण मला मागं टाकायला लागेल वाटतं. सुषमांजली,
तुम्हें भूल जाऊं यह हो नहीं सकता.
हे सुषमांजली, मला जाऊन दे पुढं. तर तुझ्या मागं मागं काय करू मी? मला नाही तुझ्यात इंटरेस्ट, मला जाऊन दे. आई मला खड्ड्यान का टाकतेस? ई, चल जातय मी. सुषमांजली ये तू मागणं आलू आलू. हा केवढा टाइम घ्यायचा तेवढा घे तू.
मला जाऊन दे, पण मला घाई आहे जाम. मी चाललंय माझ्या बाप्पाच्या भेटीला. तुम्हाला दाखवते मी बाप्पा आपलं मस्त मोठं बाप्पा आहेत तिकडं. फक्त तुम्ही जुडून राहा, जुडून राहा. तुमच्या भावाला जरा हे द्या, सपोर्ट द्या, सपोर्ट. आणि लाईक पण करा. हे काय रे भाई, तू लाईक नाही करत व्हिडिओला? हा तुला कसला भाव चढला एवढा? कर ना भाई लाईक. हा एकच बटन तर दाबायचे तुला. आईला तू असं करतोस भाई, तू तुझ्या माणसाला वरती नाही नेणार तर कोण नेणार भाई? हा बघ जरा लाईकचा विषय करून टाक भाई आपला. त्या गावांत बाबा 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 या काय सगळीकडं नुसता हे करून ठेवलाय. रस्त्याची कामा ठीक आहे, चालू आहेत. आणि रपारप रपारप लवकर लवकर निपटवा भाई कामं, तर वाट लागतं. ट्रॅफिक बिफिक होतं ना, तुम्हाला माहिती आहे ना, वाका लाफडा होतो मग. का स्लो काम नका करू भावांनो. बघा थोडा ॲडजस्ट करा का. मला नाही माहीत मी कसं बोलतोय आता, बरोबर बोलतोय की नाही, पण मी ट्राय करतोय. मला जाम आवडतं ही भाषा, आगरी भाषा. कसं आहे माहिती आहे का, मी जास्त करून माझे मित्र जास्त करून येते ते आगरीच आहेत. मला थोडी थोडी मला अशी समजते, म्हणजे मी शिकलोय त्यांच्याकडून थोडीशी. तर प्लीज भावांनो समजून घ्या. फ्लो फ्लोमध्ये मध्ये काय बोललं तर मी आता काय वाईट तर नाही बोलतोय, मी चांगलंच बोलतोय, तरी पण समजून घ्या भावांनो तुमच्या भावाला. हा तुमचाच भाई आहे. करा चला या गोष्टीवर एक लाईक ठोका. इकडं सुका आहे, म्हणजे इथं पाऊस नाही पडलाय, नाही पडून गेलाय वाटतं. हे काय बाजूला ओला आहे. काही येरायस काय रे तू? पण यो रस्ता मला जाम आवडतोय का बाई, मला हे पर्सनली जाम आवडतं या रस्ता. या गाडी या रस्त्यावर आहे ना, मी गाडी ना जाम पळवत नाही, एकदम असा हल्लू हल्लू जात आहे मस्त. सुखाचा आनंद, आनंदाचं सुख घेत मी जात आहे मस्त आरामात. तुम्ही पण पळवू नका गाड्याची रस्ते दिसल्यावर चांगलं चांगलं. कधी पण काय पण होतंय माहित आहे ना, टायर बिअर स्लिप मारतंय. स्कूटी तर जास्त पळवायचीच नाही, तुम्हाला माहिती आहे. काही म्हणजे गाडी एकदम अशा आरामात चालवा, तुम्हाला काय घाईच नाही बाई. आता वन वे चालू झाला इथून लगेच त्राप करून. बाबा हे बघा या असे रस्ते, बाबा कसलं भारी रस्ते आहेत आमच्या इथं. गायकवाड बंधू एकदम रुबाबा नाहीत. हे बघा, यो बघा बादशाह, गावचं बादशाह बघा, गावचं बादशाह रस्त्यानंच उभं आहे.
ही बाबा काय हो आवाज, कर्कश आवाज एकदम, कानान माझे रक्त आला. आता परत टू वे चालू झाला भावांनो, नुसती बरोबर चालू आहे माझी, थोडा ऍडजस्ट करून घ्या भावांनो, तुमचा भाऊ असाच आहे. पलवायची नाही गाडी, कधीच पलवायची नाही गाडी, आरामात जायचा मस्त. आपल्याला काही घाई नाही ना. गायकवाड बंधू येतो, चला येतोय मी, तुम्ही या मागशी आलो आलो, काय घाई नाही, टेन्शन नाही काहीच. काय भाई ट्रिपशी जाता ना तुम्ही, ट्रिपसी घुमणं अलाउड आहे का? हा पोलिसांनी धरल्यावर तुमच्यावर फाईन बसेल ना डायरेक्ट. हा असं ट्रिप्सी बिप्सी नाही बसायचा भावांनो, असं सोलं जायचा, कोणाला घ्यायचंच नाही. डबल सीट एक वेळ परवडतंय, पण डबल सीट असल्यावर कशी मागच्याचं पण टेन्शन असतंय भाई, पडला बिडलो आपण तर त्याचा पण खर्च उगाच. हा त्याचा घरचा टेन्शन, आपला टेन्शन वेगळाच. मस्त ऊन पडलंय, मस्त वाटतंय ऊन पडल्यावर. काका जावा जावा, तुम्हाला देतोय मी साईड, बिंदास जावा तुम्ही. मी रिक्षावाल्यांना पहिलं प्रायोरिटी देते, प्राधान्य देते. यो आला पाऊस, हे बघा काका पावसाचा वेळ आहे उन्हान. हा का ढग नाही काय नाही, काला ढग इथं तर पाऊस पडतोय, मग कॅमेरा खराब होईल ना भावांनो. ए भाई तुला काय कळतंय का? त्या आईला कधी पण पडतंय तू. आता उन्हान पाऊस पडतंय म्हणजे रेम्बो आहे ना, रेम्बो रेम्बो म्हणजे इंद्रधनुष्य भावना तुम्हाला कळतंय का? इंद्रधनुष्य बघण्यासाठी आपण किती तरसायचो पहिले लहानपणी, तर बघितल्यावर कसा आनंद व्हायचा, लय नेक्स्ट लेवल आनंद यायचा तो इंद्रधनुष्य बघितल्यावर. कधी गाडी पलवायची नाही भावांनो, आधीच सांगतोय गो. पालवलं एकदम स्लो मध्ये पडलं तर चालतंय, फास्ट मध्ये पडल्यावर डायरेक्ट सालटी निघतंय ना भावांनो, असं झोपतंय ना, झोपतंय मग पक्का झोपतंय. हा आणि टर्निंगला आहे ना, टर्निंगला गाडी ना स्लोच घ्यायची, फास्ट नाही घ्यायची. आता इकडं कालोख झालाय परत, मला तर वाटतंय सूर्याला ढगाने हे केलाय, घेरलाय परत. मला तर वाटतंय पक्का मोठा पाऊस येणार आहे आता. काय ना आपण पोचल्यात जमाय आता, पण पोचूच लगेच. मस्त वातावरण झालाय तो बघा माथेरानचा पट्टा. ए भाई थांब, पक्का मोठा पाऊस आलाय पुढं, पुढं पक्का मोठा पाऊस आहे. आता मग कॅमेरा वाट लागेल ना भाई, मला वाटतंय कॅमेरा बंद करायला लागेल परत, मला एका शेडखाली थांबायला लागेल. इथं पुढच्या शेडखाली थांबू मस्त. आईच्या गावान तर जोरात आला, हे बघ जोरात आला, हे जोरात आला, हे जोरात आला, हे बघ. आईला बेकार पाऊस आहे जाम, कधी पण येतंय मधी मधी ना. बा काही गायकवाड बंधू गेले पुढे भावांनो.
भाई, बीड़ी पीना अच्छा नहीं रहता है क्या?